राज ठाकरेंनी पुण्यामध्ये भारत इतिहास संशोधन संस्थेला भेट दिली. माजी आमदार बाळा नांदगावकरांनी राज यांना दिलेली बाबरी मशिदीची वीट राज यांनी या संशोधन संस्थेला दिली. या विटेच्या माध्यमातून त्याकाळी बांधकाम किती भक्कम होतं यासह इतर स्थापत्य पैलूंचा अभ्यास करता येईल म्हणून वीट संस्थेला सुपूर्द केल्याचं राज म्हणाले. अंतरवाली सराटीतून मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा उपोषण सुरू केलंय. दोन दिवसात विशेष अधिवेशन बोलवा आणि सगळे सोयऱ्यांसंबंधीचा कायदा पारित करा. सगळे सोयरे कायदा संमत होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असा इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय. सरकारनं आश्वासन देऊनही अजून गुन्हे मागे घेतलेले नाहीत असा आरोपही त्यांनी केला. आपल्यासोबतही घातपाताचा प्रकार झाल्याचा गौप्यस्फोट मनोज जरांगेंनी केलाय. नाशिक जिल्ह्यातील दौऱ्यावर असताना साल्हेर किल्ल्यावर हा प्रकार घडल्याचा दावा त्यांनी केलाय. आपल्याही जीवाला धोका असू शकतो मात्र याला आम्ही घाबरत नाही आणि भुजबळांप्रमाणे याची कुठे वाच्यताही करत नाही असं जरांगे म्हणाले. छगन
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Bhujbal यांना पुन्हा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. नाशिकमधील घराबाहेर पोलीस सुरक्षा वाढवण्यात आली आहे. कितीही धमकी आल्या तरी घाबरणार नाही, धमक्यांमुळे भूमिका बदलणार नाही, जे काय परिणाम व्हायचे ते होतील असं भुजबळांनी म्हटलंय.
काहीतरी मधून आलो आणि ते गिअर गिअर फेल झाला असं काहीतरी म्हणणं, ते इतक्या स्पीडने आलं खाली, काय उतारात उतार डायरेक्ट असा आहे, ते इतकं स्पीडने खाली आलं.
तर भुजबळांना कोण मारेल, म्हाताऱ्या माणसावर माया करणं महाराष्ट्राचे संस्कार आहेत असं जरांगेंनी म्हटलंय. कुणबी नोंदींचा मुद्दा मार्गी लागला असेल तर जरांगेंना उपोषणाला बसण्याची आवश्यकता नाही असं विधान चंद्रकांत पाटलांनी केलंय. मात्र आंदोलन करण्याचा अधिकार जरांगेंना असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
कायदा पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी पाहिजे.
आधी ढोल ताशे गुलाल आणि आता उपोषणाची गरज काय असा सवाल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मनोज जरांगेंना केलाय. त्यांची दिशाभूल फसवणूक कोणी केली? जरांगे इतर समाजाचं वाटोळं करण्यासाठी हे आंदोलन करत असतील तर सरकारनं त्यांना आवरावं, आता बस झालं अशा शब्दांत वडेट्टीवार यांनी सरकारकडे मागणी केली आहे.
तीस जानेवारी.
बीड जिल्ह्यातील दीडशेहून अधिक छोट्या मोठ्या तलावांपैकी पन्नासहून अधिक तलावांनी तळ गाठलाय. अनेक तलाव कोरडे पडल्यानं गावकऱ्यांसमोर दुष्काळाचं संकट उभं ठाकलंय. आता असा फेब्रुवारी महिना सुरू आहे, त्यामुळे पुढे तीन महिने पाणी कसं मिळणार हा प्रश्न गावांना सतावतोय. अमरावतीतील बेंबळा नदी प्रकल्पग्रस्तांनी उपोषण केलं. नदी प्रकल्पासाठी पुनर्वसित केलेल्या गावांमध्ये विविध सुविधांचा अभाव आहे. ग्रामपंचायत इमारत, सांस्कृतिक भवन, शौचालय, सभागृह, स्मशानभूमी, बस थांबा तसंच वीज पुरवठ्यासारखे अनेक प्रश्न आहेत. याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं उपोषण करण्यात आलं. नाशिकमध्ये मनसेने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जवाब दो आंदोलन केलं. रस्त्यांची दुरुस्ती कधी होईल, राज्यातील बेबंदशाही कधी थांबेल, बेरोजगारांच्या प्रश्नाला जबाबदार कोण असे प्रश्न यावेळी करण्यात आले. फडणवीसांनी नाशिकला दत्तक घेतलं होतं, त्यामुळे त्यांना हे प्रश्न विचारल्याचं मनसैनिकांनी सांगितलं. वाडा तालुक्यातील अनधिकृत खदानींविरोधात पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात झाली आहे. भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. शासनाचे नियम धाब्यावर बसून मांडे ग्रामपंचायत हद्दीत अनधिकृतरित्या खाणकाम सुरू असल्याचा आरोप करण्यात येतोय.